एका आठवड्याआधी अमरावती शहरातील सरोज टॉकीजजवळ वाहनात बॉम्ब असल्याच्या फेक कॉलने काही वेळ परिसरात खळबळ उडाली होती. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन शोधकार्य युद्धपातळीवर राबविले होते. अखेर अनेक तास तपासानंतर कुठेही बॉम्ब आढळून न आल्याने तो बॉम्ब असल्याचा कॉल फेक असल्याचे स्पष्ट झाले. मात्र अफवा पसरविणे हा गुन्हा असल्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची आता गंभीर दखल घेतली. सिटी कोतवाली पोलिसांनी फेक कॉल करणाऱ्या विरोधात कलम 212 अंतर्गत गुन्हा दाखल करून सायबर पोलिसांच्या मदतीने गणेश माधवप्रसाद तिवारी, वय 25 वर्ष, राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश, हल्ली राजापेठ परिसरातील चीजफैल परिसरात राहणाऱ्या या इसमाला ताब्यात घेतले होते. गणेश तिवारी हा सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमधील लॉकअपमध्ये पोलिसांच्या चोख बंदोबस्तात असताना मात्र पोलिसांच्या हाती तुरी देऊन पसार झाला होता. ही घटना रविवारी सकाळी घडली. शौच लागल्याचे कारण सांगितल्याने पोलिसांनी त्याला बाहेर काढून शौचालयात पाठविण्यात आले. या दरम्यान तो काहीच वेळात भिंतीवरून उडी घेऊन पसार झाला. या घटनेने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे एकच खळबळ उडाली. पोलिसांनी गणेश तिवारी याच्या शोधात सर्वत्र धाव घेतली. अखेर अनेक प्रयत्नानंतर पोलिसांनी गणेश तिवारी याला बडनेरा येथील अलमास गेट जवळून ताब्यात घेतले. या प्रकरणात सिटी कोतवाली पोलिसांनी पुन्हा गणेश तिवारी याच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले. पोलीस लॉकअपमध्ये पोलिसांच्या चोख बंदोबस्तात असताना सुद्धा आरोपी पळून जाणे या खळबळजनक घटनेने पोलिसांच्या सुरक्षिततेवर आता प्रश्न उपस्थित होत आहे.